देवासमोर मोस्टली जेव्हा बोलतो तेव्हा मनातल्या मनात बोलत असतो ना, ते जेव्हा मुख म्हणजे तोंडातून येतं ते कुठेतरी डायलॉग बोलल्यासारखं वाटतं. पण छोटी इंदू जेव्हा विठुरायासोबत संवाद करायची ना, तर ते असं वाटायचं ती खरीच तिच्या बेस्ट फ्रेंडला बोलते. तर ते तिच्या डोळ्यात ते भक्तीचाही भाव असायचा, फ्रेंडशिपचाही भाव असायचा, मैत्रीचा. हे ती कसं मॅनेज करायची मला कळायचं नाही.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. indrayani या तुमच्या लाडक्या मालिकेचा नवा अध्याय आता लवकरच सुरू झालेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांची लाडकी मोठी इंदू अर्थात kanchi shinde. हाय रामकृष्ण हरी, कशी आहेस?
रामकृष्ण हरी. मी मस्त.
आणि फार छान वाटतं मला तुला भेटून, कारण का आम्ही प्रोमोज पाहिले, तुझी एंट्री पाहिली, फार मस्त वाटलं. आणि मला सगळ्यात जास्त ना प्रोमोत काय वाटलं की लहान इंदू अशी फिरत येते आणि त्यानंतर तू दिसतेस आम्हाला, सो ते खूप छान होतं. तुझं खूप खूप अभिनंदन, कारण का इतक्या छान लोकप्रिय मालिकेचा आता तू एक भाग झाली आहेस, मुख्य भाग. सो तुला कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय आणि खूप अ, स्वप्नपूर्ती झाली असं वाटतंय.
ज्यावेळेस तुला पहिल्यांदा कळलं की आता तुला मोठी इंदू साकारायची, त्यावेळेस तुझी पहिली काय एक रिॲक्शन, कारण डोक्यात काय विचार चालू झालेले, कारण का ह्या लहान इंदूला सांचीने एका वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवलंय ऑलरेडी.
हे खरं तर मी वाट बघत होते की कधी मला कॉल येतो ऑडिशनचा. मी day one yes yes day one पासून मी सिरियल बघत आलेली आहे आणि जेव्हा मी बघत होते तेव्हा मी स्वतः ती माझं मी माझं लहानपण बघतेय, मोठी इंदू छोट्या इंदूला बघते, या इंटेन्शननीच मी ते मालिका बघत होते.
follow करत होती.
त्यामुळे मी फक्त अशी वाट बघत होते की एक कॉल यावा आणि मला एक संधी मिळावी आणि मी ती चोख निभावावी आणि माझं पूर्ण हंड्रेड पर्सेंट द्यावं. आणि मी ते दिलं. ते विनोद सरांना दिसलं. त्यांनी माझी जी गोष्टी लोकांना माहिती नाही, जसं मी गाते किंवा या सगळ्या गो- अ, तुम्ही माझ्या अ, दुसऱ्या ॲबिलिटीज बघालच, ते सगळं दादानी माझ्यातलं असं वेचून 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 काढले जे मलाही माहीत नव्हतं की माझ्यात आहे. तर ते ऑडिशन्समध्ये वेगवेगळ्या इम्प्रोव्हायझेशनमध्ये की इंदू किती आता बदलली आहे, ती बदललेली इंदू लोकांना आवडेल अशी मी करतेय का, असे वेगवेगळे प्रत्येक पात्रासोबतचे इम्प्रोव्हायझेशन्स केले, तेव्हा कुठे जाऊन मला हे करायला मिळालं आणि मी वाटच बघत होते.
क्या बात आहे. मला वाटतं तू ते मॅनिफेस्ट खूप मनापासून केलेलं, त्याच्यामुळे ते फायनली तुला मिळालं. आणि ना यातली मला अजून एक गोष्ट भारी काय वाटली माहितीये, तुझं आणि छोट्या इंदूचं म्हणजे सांचीचं स्माईल म्हण किंवा चेहऱ्याची एक ठेवण म्हण, तर मला ना हे खरं तर जी टीम असते ना त्यांचं मला कायम खरंच खूप कौतुक वाटतं की इतका सारखा इतकं साम्य असणारा चेहरा ते शोधतात आणि तो चपखल बसतो आणि त्याच्यानंतर ना तू बघताना असं वाटतं की हिच्याशिवाय हे दुसरं कोणीच छान ह्याच्यामध्ये दिसू नाही शकत. सो मला वाटतं तू आहेस ती.
Thank you thank you. आणि आठशे ते सातशे मुलींनी ऑडिशन दिले होते I guess, म्हणजे माझ्या कानावर तरी असं आलं होतं. पण कॉम्पिटिशन खूप टफ होती या पात्रासाठी, खूप टफ होती आणि खूप सुंदर सुंदर काम करणाऱ्या मुलीही आल्या होत्या. पण एक आता कीर्तनकार तर ती आहेच, पण तिच्यामध्ये एक नटखटपणा आहे, तिच्यामध्ये एक मस्ती आहे, तिच्या डोळ्यांमध्ये एक मस्ती आहे, एक खोडकरपणा तो खूप रेअर आत्ता सापडतो. आणि एक फोकबाज, आपण सगळे मॉडर्नाइज झालोय ना ग, तर ते एक मातीतला जो एक वास ठसका आहे, मातीचा वास आल्यावरती एक फिलिंग येते ना आपुल आपुलकीची, ती एक फिलिंग आजकाल नाही मिळत. आणि कारण मी लोककलेशी जुडलेली आहे, मी थोडे फॉर्म्स शिकले आहे लहानपणापासून, माझ्या कानावर पडत आलं आहे सगळं गोंधळ, जागरण, कीर्तन, तर तेही त्या त्या गोष्टीशी मी इतकी जवळ आहे. तर माझ्यामध्ये दादाला दिसलं की नाही, ही होऊ शकते, हिच्याकडून मी करून घेऊ शकतो. तर त्यांनी माझी परीक्षा घेतला, खूप परीक्षा घेतल्या विनोद सरांनी, खूप परीक्षा घेतल्या.
हो, काय सांगतेस? काय काय विचारलेलं तुला?
परीक्षा म्हणजे मला इम्प्रोव्हायझेशन्स द्यायचे की सिच्युएशन्स, की गोपाळ समोर आला तर मी कशी बिहेव करेल, की आता मोठी इंदूचे काय विचार असतील, ती कोणत्या मुद्द्यांवरती कीर्तन करू शकेल, आदूसोबतचं तिचं आता नातं कसं असेल, आनंदीबाईला ती कशी डील करत असेल, व्यंकू महाराजांबाबतीत तिला आता काय फील होत आहे, कारण की त्यांचं वय वाढलंय आणि आता तुम्ही पाहिलं असेल की ते शेतात काम करतात, तर तिला तिथे काय जाणीव होत असेल, हे सगळे इम्प्रोव्हायझेशन्स माझ्याकडून करून घेतले होते.
नाही.
आणि ते करताना मी इतकी म्हणजे मला फार कमी वेळेस असं फील झालंय की मला काहीतरी स्ट्रेस फ्री काहीतरी करते आणि थेरपी आहे. हे जितके स्क्रिप्ट लिहून येतात ना, माझे माझेच प्रश्न सुटतात. माझे कांची म्हणूनचे जे प्रश्न आहेत ना, हे कीर्तनात झालं, ओव्यांमध्ये झालं, आपले खूप प्रश्न सुटतात. आणि हेच आपली indrayani मालिका सांगते. आपण युजली प्रश्नच स्वतःला विचारायचे राहून जातो कामाच्या नादामध्ये, तर indrayani प्रश्नही पाडते आणि त्याचे उत्तरही देते. सो तसं हे पात्र म्हणजे नशीब आहे माझं, आणि काहीतरी माझ्या आईने पुण्य केलं ते मला हे मिळालंय.
तर तू आत्ता जर म्हणालीस की तुला अनेक वेगवेगळ्या सिच्युएशन्स दिल्या होत्या आणि त्यात ते म्हणजे थोडक्यात तुझ्याकडून त्या पात्राचा अख्खा अभ्यास करून घेतलाय. सो आता ते पात्र तू अक्षरशः जगतीयस लिटरली. सो त्याच्यातून आता काय एक नवीन गोष्टी तुला सापडतात किंवा तुला असं काही जाणवलं की ओके आपण पण अशाच आहोत किंवा ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत खऱ्या आयुष्यात?
एकतर नामस्मरण मला फार वाटतं की केलं पाहिजे, कारण आपण सकाळी उठल्यावरती डायरेक्ट वॉशरूम आणि आंघोळ केली की कामाला हे होतं. पण जेव्हापासून इंद्रायणीचं प्रोसेस सुरू झाली, मी रोज सकाळी हरिपाठ ऐकते. माझं जाग आली की हरिपाठ सुरू करते मी आणि ऐकत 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 दिवस. पण ते ऐकत असताना त्याचा एक रिदम आहे, त्याच्यामध्ये एक पीसफुलनेस आहे, शांतता आहे. तर ती शांतता दिवसभर काम करायला मला मदत करते आणि ते माझ्या मेंटल पीसला शांत ठेवण्याचं काम करते, जे मोस्टली आपण करत नाही. कितीही थेरपी घ्या, कितीही थेरपिस्टकडे जा, पण जे सगळ्या संतांनी जे सांगून गेलेलं आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी सांगून गेलेलं आहे, हे सगळं ऐकल्या पहिले स्टार्टिंगला आपल्याला असं वाटतं की नेमकं काय आपल्याला कळत नाही, पण जेव्हा निरूपण होतं त्या गोष्टीचं तेव्हा आपल्याला कळतं की निरूपण मी नव्याने ऐकायला लागली, बघायला लागले. डीप म्हणण्यापेक्षा आपल्याला खूप सोपं करून सांगण्याचं काम कीर्तनकार करतं. ते डीप असतं पण आपल्या भाषेत समजवण्याचं काम करतं. आणि तेच एक तिची तिची आता इंद्रायणीची स्टाईल आहे कीर्तनाची, ती ती शोधून काढते मी आणि काढली आहे बऱ्यापैकी, मला मिळते की तिच्या तिच्या एक स्टाईलने, तिच्या खोडकर स्टाईलने ती मुद्दे लोकांना सांगणार आहे की नेमकं कसं जगलं पाहिजे, काय चांगली गोष्ट आहे, काय वाईट गोष्ट आहे. आणि तिचे तिचे प्रवास जो आहे लहानपणापासून आपण बघत आले, तिचे जे एक्सपिरियन्सेस आहेत त्याच्या बाबतीतले, तिला जे मुद्दे खटकले त्याच्यावरती ती कीर्तन करेल का, मग ते कसे असतील, ते बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे पाहायला विसरू नका.
क्या बात आहे. मला ऐकताना इतकं भारी वाटतंय ना की ती म्हणजे तू एक तर तुला ते हवं होतं ते तुला फायनली मिळालंय आणि त्याच्यामुळे आता तू ते खूप अजून जास्त मन लावून त्याच्यामध्ये गोष्टी करतेस, त्याच्यामुळे मला ते ऐकताना अजून छान वाटतंय. पण आता इंदू साकारणं हे मला वाटतं फार असं सोपंही आहे आणि थोडंसं कठीण पण आहे, कारण का छोट्या मुलीने तर इतकं कमाल काम केलंय आणि आता ती भूमिका तुला पुढे न्यायची आहे. आता त्याच्यामध्ये ती भूमिका पुढे नेताना असा एखादा पॉईंट तुला आला असेल का की हे हिने कसं काय केलं असेल बरं?
मला आपण देवासमोर मोस्टली जेव्हा बोलतो तेव्हा मनातल्या मनात बोलत असतो ना, ते जेव्हा मुख म्हणजे तोंडातून येतं ते कुठेतरी डायलॉग बोलल्यासारखं वाटतं. पण छोटी इंदू जेव्हा विठुरायासोबत संवाद करायची ना, तर ते असं वाटायचं ती खरीच तिच्या बेस्ट फ्रेंडला बोलते. तर ते तिच्या डोळ्यात ते भक्तीचाही भाव असायचा, फ्रेंडशिपचाही भाव असायचा, मैत्रीचा. हे ती कसं मॅनेज करायची मला कळायचं नाही. कारण जेव्हा आता मी इम्प्रोव्हायझेशनमध्ये जेव्हा मी विठुरायाशी बोलतानाचं कन्व्हर्सेशन करायचे तेव्हा मला फील व्हायचं की डायलॉग होतात, पण तिचे खूप एपिसोड्स जेव्हा मी पुन्हा पाहिले तेव्हा कळलं की काहीतरी हे आतून आहे. जोपर्यंत मी विठुरायाच्या जवळ जाणार नाहीये तोपर्यंत मला ते अचीव होणार नाही, ती निरागसता माझ्यामध्ये येणार नाही. सो ती भक्ती मी माझ्यामध्ये नकळत येतच चालली आहे. असंही मी सकाळी आधी माऊलींचे गाणे वगैरे असं मी करायचेच, पण आता नव्याने मी हे सगळ्या गोष्टी जाणते, त्याला समजते आणि ते भाव जोपर्यंत माझ्या मनात येणार नाही तोपर्यंत ते डोळ्यात येणार नाही हे मला कळलं आणि त्याच्यावरती वर्क करते.
क्या बात. तुझं मगाशी म्हणालेस की एक इंदू अशी आहे, खट्याळ आहे, थोडीशी स्ट्रिक्ट आहे आणि सगळ्या गोष्टी. तू कशी आहेस खऱ्या आयुष्यामध्ये? कांची कशी आहे?
मी खूप खट्याळ आहे.
तशीच आहे?
हा, मी खूप, मला मस्ती लागते, मला बडबड लागते.
की तुला सेटवरती त्रास द्यायचा पण खूप प्लॅन करतात गोपाळ आणि तू.
ते करतात पण फेल होतात, मीच त्यांना त्रास देते. आणि सगळ्यात जास्त मी त्रास देते निशांतला, खूप त्रास देते मी त्याला, कारण की गोपाळ एक झोन आहे, गोपाळला जास्त त्रास देत नाही.
अच्छा.
तो ओके बाबा नको, तुला नको त्रास द्यायचा.
पण कांची मला सांग की तू मूळची कुठची आहेस?
माझा जन्म बीडचा आहे, पण सातवीपासून मी मुंबईत आणि मुंबईमध्ये स्कूलिंग झालं आणि त्यानंतर ट्वेल्थ नंतर मी लोककला डिपार्टमेंट मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये मी लोककला केली. गणेश चंदन शिवे सरांकडे मी शिकले आणि त्याच्यानंतर मग मी ललित कला केंद्रात पुण्याला आले. ललित कला केंद्रामध्ये मी ग्रॅज्युएशन केलं आणि मग तिथेच ॲज अ गेस्ट लेक्चरर मी शिकवायला लागले आणि त्याच्यानंतर लगेच मग माझा पहिला सिरियल लॉंग टर्मची मला मिळाली फिरतीचा अणवा. मग अजून एक सिरियल केली आदिशक्ती आणि मग माझ्या नशिबी जे मला हवं होतं ते मिळालं. दोन वर्ष ज्याच्यासाठी मी वाट बघितली ती indrayani.
क्या बात आहे. आणि मला वाटतं त्या लोककलेचा तुला आत्ता ही भूमिका साकारताना खूप फायदा होत असेल.
खूप फायदा होता आणि मी सगळ्यांना कॉल करते कुठे अडल्यावरती. जसे गणेश चंदन शिवे सरांकडून मी सगळे दुसरे फॉर्म शिकले आहेत, तसं कीर्तनाचा गुरु माझे विनोद लवेकर सर आहेत असं मला वाटतं.
क्या बात आहे. फार छान वाटलं मला गप्पा मारून. आणि मुंबईत आलेला आहात, नाशिकहून आलेत सगळेजण इथे, सो मुंबईमध्ये छान मजा करून जा. परत परत नव्या जोमाने काम करायचं उद्यापासून. मस्त वाटलं, वेळात वेळ काढून तुम्ही आलात आणि गप्पा मारलात मालिकेसाठी आणि तुला इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी, तुला तुझ्या सगळ्या अ, तू लिहितही असशील कदाचित, कारण तू भारूड करतेस असं म्हणालीस, सो त्यासाठी पण खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.